घरच्या घरी 4 ते 5 लोकांमध्ये 31st जर पार्टी करण्याचा विचार करताय तर ही रेसिपी तुमच्याचसाठी आहे. आपण आज 4 ते 5 लोकांना पुरेल एवढी ही chicken biryani तयार करत आहोत. या ठिकाणी प्रत्येक साहित्याचं प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे. ही चिकन दम बिर्याणी कशी बनवायची ते आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. खूप साऱ्या टिप्स आहेत, मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी घरच्या घरी जरी तुम्ही ही रेसिपी बनवत असाल तरी मार्केटसारखी तुमची ही चिकन दम बिर्याणी तयार होणार आहे. त्यामुळे वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण 4 ते 5 लोकांना पुरेल एवढी चिकन दम बिर्याणी तयार करत आहोत. त्यासाठी मी 0.75 किलो फ्रेश चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकणार आहोत अद्रक लसूण पेस्ट, पुदिन्याची 10 ते 12 पानं टाकलेली आहे, 1 चमचा धना पावडर, त्यानंतर 2 स्लाइस केलेल्या हिरव्या मिरच्या, हळद टाकलेली आहे, त्यानंतर रेड चिली पावडर, त्यानंतर आपण हा बिर्याणी मसाला घेतलेला आहे 1 चमचा. त्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत, साधारणतः 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे आणि या ठिकाणी 1 वाटी एवढं दही वापरलेलं आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर खडी मसाल्यामध्ये आपण दालचिनी, मिरे, हिरवी विलायची टाकणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही इतरही खडे मसाले यामध्ये वापरू शकता. आता या ठिकाणी तुम्ही कांद्याचा देखील, तळलेला कांदा देखील यामध्ये वापरू शकता. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे मॅग्नेट होण्यासाठी 2 तास ठेवणार आहोत. कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 2 ते 3 तास ठेवायचं आहे. यामध्ये आपण थोडंसं तेल देखील टाकणार आहोत. मी चिकन दम बिर्याणी याच पातेल्यामध्ये करणार आहे, त्यामुळे चिकन मॅग्नेट होण्यासाठी मी याच पातेल्यामध्ये ठेवत आहे. हे पहा, तेल देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून दिल्यानंतर आपण ठेवलं होतं. 4 ते 5 तास झालेले आहे, आपलं चिकन व्यवस्थित मॅग्नेट झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण त्याचा जो राईस आहे तो शिजवून घेणार आहोत. 0.75 किलो चिकनसाठी मी 0.75 किलोला थोडासं कमी एवढा तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळाच्या 3 पट पाणी टाकलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकलेले आहे. त्यानंतर 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे आणि स्वच्छ धुवून हा तांदूळ मी 15 मिनिटासाठी भिजत ठेवलेला होता, तो तांदूळ आपण यामध्ये टाकलेला आहे. तांदूळ टाकताना अगोदर पाणी व्यवस्थित गरम होऊन दिलेलं आहे, त्यानंतर हा तांदूळ टाकलेला आहे. आपल्याला हा वारंवार हलवायचा नाही आहे. तोपर्यंत आपण चिकन गॅसवर ठेवलेलं आहे. भात देखील आपला व्यवस्थित असं शिजून होत आहे. आता यामध्येच मी साजूक तूप टाकलेलं आहे. त्यानंतर मी ते शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, 10 मिनिटांमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित असा हा 80 ते 85% आपला हा भात शिजवून तयार झालेला आहे. त्यामध्ये खूप सारं पाणी राहिलेलं आहे, ते आपण सर्व काढून घेणार आहोत आणि हा भात आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पसरवून ठेवणार आहोत, कारण भात आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असं पाणी निथळल्यानंतर मी हा थंड करून घेत आहे.
हे पहा, तुम्ही पाहू शकाल खूप सारं पाणी यामध्ये रिमूव्ह झालेलं आहे आणि हा पसरून थंड होण्यासाठी ठेवत आहे. तोपर्यंत आपण कांदा अर्धा किलोपेक्षा थोडासा जास्त कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपण हाय फ्लेमवर तळून घेणार आहोत. कांदा तेलामध्ये टाकण्याच्या अगोदर तेल हे कडकडीत गरम असायला हवं. त्यानंतर हाय फ्लेमवरच हा कांदा अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये मी छान असा तळून घेत आहे. कडकडीत तेलामध्ये छान असा तळल्यानंतर हा कांदा थंड झाल्यानंतर तो आणखीनच कुरकुरीत होतो आणि या पद्धतीचा रंग आल्यानंतर तुम्हाला गॅस बंद करायचा आहे, कारण थंड झाल्यानंतर जास्त काळपट होऊ नये यासाठी. त्यानंतर आपलं चिकन देखील हलकंसं 5 ते 10 मिनटं आपण गॅसवर ठेवलेलं होतं, त्यामध्ये खूप सारं तूप टाकलेलं होतं, ते वरती आलेलं आहे, त्यावर झाकण ठेवलं होतं. हे पहा, 10 मिनटं झालेले आहे. आता यामध्ये आपण खूप सारे लेयर्स देणार आहोत. भात छान असा थंड झालेला आहे. आता हा भात टाकलेला आहे. आता भातावर आपण लेअर देण्यासाठी पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि त्यानंतर मी बेडगी मिरची 4 ते 5 तासासाठी भिजत ठेवली होती, ती मिक्सरमध्ये दळून घेतलेली आहे, त्याचा कलर आपण यूज करणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये कुरकुरीत करून घेतलेला कांदा टाकलेला आहे, कोथिंबीर. त्यानंतर हे पहा, आपण कोणताही फूड कलरचा वगैरे वापर न करता आपण हे पाणी यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर पुन्हा यावर लेअर देणार आहोत. आता असे 4 ते 5 लेअर आपण देणार आहोत, परंतु मी प्रत्येक लेअरमध्ये न टाकता दुसऱ्या लेअरला आणि सर्वात शेवटच्या वरच्या लेअरलाच फक्त साजूक तूप टाकत आहे. प्रत्येक लेअरमध्ये पुदिन्याची पानं, कुरकुरीत केलेला कांदा, त्यानंतर कोथिंबीर आणि त्याचबरोबर आपण लाल मिरचीचं जे पाणी करून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे. अशा पद्धतीने आपण साधारणतः 4 लेअर देणार आहोत. चारही लेअर आपले देऊन झालेले आहे. आता यावर आपण टाकणार आहोत कांदा. मी थोडासा कांदा गार्निशिंगसाठी ठेवलेला आहे. हे पहा, कांदा टाकलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे, त्याचबरोबर काही पुदिन्याची पानं टाकलेली आहे. त्यानंतर आपण यावर साजूक तूप टाकणार आहोत आणि खाली तवा ठेवणार आहोत आणि तव्यावर हे पातेलं ठेवून छान असे आपण याला वाफ देणार आहोत. साधारणतः 15 ते 20 मिनटं आपण ही चिकन दम बिर्याणी अशीच तव्यावर ठेवणार आहोत. गॅसचा फ्लेम हा लो करणार आहोत आणि लो फ्लेमवर तवा ठेवून त्यावर हे पातेलं झाकण ठेवून ठेवणार आहोत. हे पहा, यावर मी टाकत आहे खूप सारं तूप, साधारणतः अर्धी वाटी एवढं साजूक तूप वापरलेलं आहे, ते टाकणार आहोत. आता आपलं चिकन हे जास्त वेळासाठी मॅग्नेट झालेलं होतं, त्यामुळे चिकन शिजण्यासाठी आपल्याला कमी वेळ लागणार आहे. त्यामुळे मी हे 20 मिनिटासाठी गॅसवर मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर ही पातेलं ठेवून दणदणीत वाफ काढून घेतलेली आहे. 20 मिनिटांमध्ये आपली ही बिर्याणी छान अशी बनवून तयार झालेली आहे. तुमचं जर चिकन हे कमी वेळासाठी मॅग्नेट होण्यासाठी ठेवलेलं असेल तर तुम्हाला हे अर्धा तासासाठी ठेवायचं आहे. ही चिकन दम बिर्याणी आपली बनवून तयार झालेली आहे. आपण ही व्यवस्थित मिक्स करून देणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत खूप सारे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 5 मिनटं हे असंच झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर आपण ही गरमागरम ताटामध्ये सर्व करत आहोत. साधारणतः 4 ते 5 लोकांना पुरेल एवढी ही चिकन दम बिर्याणी बनवून तयार झालेली आहे. 0.75 किलो चिकनसाठी मी 0.75 किलो बासमती तांदूळामधील अगदी अर्धी वाटी एवढाच तांदूळ मी बाजूला काढून ठेवला होता, एवढा तांदूळ वापरलेला आहे. अशा पद्धतीची चिकन दम बिर्याणी या 31st पार्टीसाठी नक्कीच बनवून पहा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या सर्व रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, चिकन दम बिर्याणी आपली तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.